नमस्कार, मी अनघा. काव्यगंधा या यूट्यूब चॅनलवरती आज आपल्यासमोर घेऊन आले आहे कवी कुसुमाग्रज लिखित एक अप्रतिम रचना आणि त्या रचनेचे बोल आहेत मराठी माती. मराठी माती, मराठी भाषा, मराठी माणसं, महाराष्ट्र आणि मी मराठी, या सगळ्याचाच आपल्याला अत्यंत अभिमान वाटतो. चला तर मग ऐकूयात मराठी माती. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर, नाही पसरला कर कधी मागायास दान, नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली न मान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली न मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. धन्यवाद.